आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
जिल्लुर्रहमान एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्यावतीने स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. येथील जामिया जिल्लुर्रहमान एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्यावतीने स्वातंत्र्यदिनानिमित्त कागवाड जिल्हा बेळगाव येथील जामिया जिल्लुर्रहमान दारुल कुरान या मदरशामध्ये भारताचा राष्ट्रध्वज फडकवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना खाजा, जिलेबीचे वाटप करण्यात आले. अथणी येथील श्री कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सौरभ पाटील यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आले. यावेळी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जिल्लुर्रहमान शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बालाचे जैलाब शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सौरभ पाटील म्हणाले, शाळा, मदरसे बंद पडत असताना आपल्याकडून गोरगरिबांच्या मुलांना मदरशामध्ये मोफत व सर्व सोयी नियुक्त शिक्षण देत आहात. त्यांच्या राहण्या खाण्याची सोय केली आहे. तसेच स्वातंत्र्यदिनासारखे समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन मुलांमध्ये देशप्रेम जागविण्याचे पवित्र काम यामार्फत करत आहात याचा मला अभिमान आहे. भविष्यात शाळेला काही अडचणी आल्यास त्या सोडविण्यासाठी मी नेहमी तत्पर असेन, त्यासाठी सर्वतोपरी मदत करेन. यावेळी बोलताना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेख म्हणाले, देशाच्या स्वातंत्र्यासाठी मुस्लिम समाजाने खूप मोठे बलिदान दिले आहे. ब्रिटिशांविरोधात लढताना मुस्लिम उलेमांना, धर्मगुरूंना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. तसेच हिंदू, मुस्लिम, दलित, शीख, ईसाई व बहुजनांनी एकत्र लढा दिल्यामुळेच देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण आज काही संघटनांकडून जाती, धर्मात फूट पाडण्याचे काम होत आहे, पण ते आम्ही होऊ देणार नाही. देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू. संस्थापक अध्यक्ष जिल्लुर्रहमान शेख म्हणाले की, देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी हिंदू, मुस्लिम, दलित, शीख, ईसाईंनी अशा सर्व जाती धर्मांतील लोकांनी मिळून आपले बलिदान देऊन हे देश स्वतंत्र केले आहे. देशाच्या संरक्षणासाठी आपण नेहमी तत्पर असले पाहिजे. सर्वांसाठी आपला देश, संविधान हेच सर्वप्रथम असले पाहिजे. तसेच यापुढेही समाजोपयोगी उपक्रम या ट्रस्टमार्फत घेतले जातील, अशी ग्वाही यावेळी दिली. तसेच डॉक्टर जबीह शेख यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी डॉक्टर जबीह शेख, सेक्रेटरी इस्माईलभाई, मुसाभाई मुलाणी, अबरार बिडीवाले, मौलाना अनवर, मौलाना फिरोज, जुबेर शेख, असलम मकानदार, मौलाना आझाद मीरा मकानदार, असलम टेलर, बाबूभाई, असलमभाई नायकवडी, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी व परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.